नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. आपण आपली जी Current Algorithm Batch आहे त्यामध्ये आपण तीन फॉर्मॅटमध्ये कंटेंट कव्हर करतो, वीकली, मंथली आणि इयरली, म्हणजे आपलं इयर बुक. त्यातलं आता एकवीस ते सत्तावीस सप्टेंबर या आठवडाभरातलं महत्वाच्या घडामोडी ज्या राज्यसेवा, कंबाईन किंवा सरळ सेवेला विचारल्या जाऊ शकतात ते आता आपण इथं डिस्कस करणार आहोत. हा जो सगळा कंटेंट आहे तो करण्याचं म्हणजे समोर ठेवलेला आहे आपण ग्रुप बी, ग्रुप सीच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि इतर सरळ सेवा. यामध्ये या बॅचमध्ये जून दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कंटेंट आपण वीकली, मंथली आणि इयरली या पद्धतीने कव्हर करणार आहोत. टू the point content असणार आहे, फापट पसारा नसणार आहे. पीडीएफ नोट्स तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध मिळणार आहेत. प्रेडिक्शन कुठल्या टॉपिकवर जास्त चान्सेस आहेत ते तिथं मी सांगणार आहे. आणि पीवायक्यूचे अप्रोच, राज्यसेवा पूर्व परीक्षा, ग्रुप बी, ग्रुप सीच्या पूर्व परीक्षेचं पीवायक्यूचं करंटचं अनालिसिस तुम्हाला ॲपवर उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला एज्युकल्चरचं ॲप डाउनलोड करून तिथं ती बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. काही अडचण असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चलो, या आठवड्यामध्ये महत्वाची घड घडामोड आहे जे मोहनलाल आहेत, मल्याळम सिनेमामधले अतिशय प्रसिद्ध आणि दर्जेदार अभिनेते आहेत, त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार तेवीसचा. ठीक आहे, दोन हजार पंचवीस चुकून झालेला आहे आणि ते पंचावन्नवे व्यक्ती आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सगळ्या परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे, मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन आपल्याला पाहता येतो. कोण आहेत मोहनलाल? मल्याळम सिनेमामध्ये अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून काम केलेलं आहे. शिवाय चारशे प्लस सिनेमामध्ये, ते पण वेगवेगळ्या भाषेमधले, तमिळ, तेलुगू, हिंदी, कन्नड वेगवेगळ्या भाषेमध्ये चारशे प्लस सिनेमामध्ये काम केलेलं आहे. यापूर्वी पद्मश्री मिळालाय, पद्मभूषण पण मिळालेला आहे. लक्षात ठेवा, दोन हजार नऊ ला ते भारतीय सिनेमामधले पहिले ऍक्टर आहेत ज्यांना लेफ्टनंट कर्नल ही उपाधी मिळालेली आहे, जे आपण पॅरामिलिटरी फोर्सेस म्हणतो ना त्याच्यामधलं आपल्याला पाहता येतं. त्यांना लालेटेन या नावानंही ओळखलं जातं, प्रसिद्ध आहे, त्यांचे चाहते त्यांना तसं म्हणतात. त्यांचं पूर्ण नाव मोहनलाल विश्वनाथन नायर आहे. अठराव्या वर्षी पहिल्यांदा सिनेमामध्ये त्यांनी रोल केलेला आपल्याला पाहता येतो. हे पहिले मल्याळी आहेत ज्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे, ते एक लक्षात ठेवा. यांना पाच राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत सिनेमासाठी. एकोणीसशे शहाऐंशी ला एकाच वर्षामध्ये त्यांचे चौतीस मूवीज आले होते, त्यातले पंचवीस सुपरहिट ठरले होते, म्हणजे दर पंधरा दिवसाला एक सिनेमा. आणि हा जो दादासाहेब फाळके पुरस्कार आहे तो आतापर्यंत दोघाच लोकांना मरणोत्तर दिलेला आहे. त्यातले पृथ्वीराज कपूर म्हणजे कपूर घराण्याचे मूळ पुरुष आणि विनोद खन्ना या दोघांनाच मरणोत्तर दिलेला आहे. तुम्हाला मोहनलाल यांच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता जास्त आहे. आणि दादासाहेब फाळके पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कारावर मी मिथुन चक्रवर्ती यांच्याविषयी बोलताना तिथं बोललेलो आहे. इथं फक्त मोहनलाल यांची माहिती दिलेली आहे, तो पण व्हिडिओ पाहून घ्या. मोस्ट एक्सपेक्टेड आहे सगळ्या परीक्षेसाठी.
ओके, या पत्रकार आहेत झांग जान, उच्चार आपला आपला भारतीयच आहे. यांना चीनमध्ये चार वर्ष शिक्षा झाली. खरं तर ही काही आपल्यासाठी महत्वाचं नाहीये, पण ते का शिक्षा झाली ते कारण महत्वाचं आहे. आपल्याला जी कोरोनाची माहिती त्यांनी सगळ्या जगासमोर यांनी आणली होती आणि त्यासाठी त्यांना दोन हजार वीस मध्ये पण चीन सरकारने शिक्षा दिली होती आणि आता पुन्हा शिक्षा दिलेली पाहता येते. तर मग ह्या विचारल्या जाऊ शकतात पत्रकार झांग झान कोण आहेत, तर ते माहिती असावं म्हणून दिलेलं आहे. ओके, डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यांना आंतरराष्ट्रीय वॉटर प्राइज जाहीर झालेला आहे आणि असे ते पहिले भारतीय आहेत. भूगोल तज्ज्ञ म्हणून ते प्रसिद्ध आहेत, त्यांच्या विषयातलं त्यांचं ज्ञान आहे. पहिला पुरस्कार दोन हजार नऊ ला सुरू करण्यात आलेला आहे. विकसनशील देशातल्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि अमेरिकेमधले एक विद्यापीठ आहे ओक्लाहोमा, त्या संस्थेच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. हिमांशू कुलकर्णी कुलकर्णी हे पहिले भारतीय आहेत हे लक्षात ठेवा. क्वेश्चन येण्याची शक्यता खूप जास्त आहे. डिकी बर्ड क्रिकेटवाल्यांना माहित असतील, डिकी बर्ड अंपायर होते ते. अंपायर एकोणीसशे त्र्याहत्तर ते शहाण्णव या दरम्यान त्यांनी अंपायर म्हणून काम केलेलं आपल्याला पाहता येतं. इंग्लंडचे आहेत ते, यांचा देश विचारला जाऊ शकतो, इंग्लंड आहे. तीन वर्ल्ड कप मध्ये ते अंपायर होते, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणऐंशी आणि भारत ज्या वर्षी वर्ल्ड कप जिंकला ते एकोणीसशे त्र्याऐंशी. तर डिकी बर्ड लक्षात ठेवा, देश विचारला जाऊ शकतो. एक रागाच्या चक्रीवादळ आहे, ते कुठं आलंय असं विचारलं जाऊ शकतं. चीन, हाँगकाँग आणि फिलिपिन्स या देशाच्या भोवती ते आलेलं आहे, म्हणून ते आपण या आठवड्यामधले महत्वाचं आहे म्हणून ते आपण कव्हर केलेलं आहे. आता लक्षात या, या वर्षभरातल्या सगळ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचा म्हणजे या पीडीएफ मधलं जर आपण पाहिलं तर मोहनलाल मोस्ट एक्सपेक्टेड आहेत, पत्रकार झांग जहान महत्वाचे आहेत आणि S L Bhyrappa, S L Bhyrappa हे मोस्ट एक्सपेक्टेड आहेत, यांच्यावर प्रश्न सगळ्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. चलो पाहूयात आपण. एकोणीसशे एकतीस चा जन्म आहे, एकोणीसशे पंचवीस ला निधन झालेलं आहे. कन्नड भाषेतले अतिशय प्रसिद्ध साहित्यिक आहेत, जवळपास पंचवीस प्लस कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित झालेल्या आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्यांची पहिली कादंबरी भीमकाय ही प्रकाशित झालेली आहे. ठीक आहे, त्यांना साहित्य अकादमीचा एकोणीसशे पंच्याहत्तर चा पुरस्कार मिळालेला आहे. सरस्वती सन्मान मिळालेला आहे मंद्र कादंबरीसाठी, मंद्र. पद्मश्री आहे, पद्मभूषण आहे. स्वातंत्र्य आंदोलनात पण सहभागी आहेत, प्राध्यापक म्हणून पण काम केलेलं आहे. त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत, तुम्हाला ह्या कादंबऱ्या विचारल्या जाऊ शकतात. वंशवृक्ष, राटू, तंतू, पर्व, आवरण आणि त्यांचं आत्मचरित्र फार प्रसिद्ध आहे भित्ती नावाचं. ठीक आहे, आत्मचरित्र पण लक्षात ठेवा. एस एल भैरप्पा यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. हे त्यांचे पुस्तक मी मुद्दाम घेतलेत. आवरण आहे, पर्व आहे, पर्व हे महाभारता संदर्भातलं आहे.
तंतू आहे, वंशवृक्ष प्रसिद्ध आहे आणि हे त्यांचं आत्मचरित्र भित्ती आहे. एस एल भैरप्पा यांच्यावर प्रश्न सर्व परीक्षेला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे यांचा अभ्यास करताना थोडासा काळजीपूर्वक करा. पुन्हा एकदा यावर क्वेश्चन येण्याची शक्यता, पुन्हा एकदा most expected question, MiG twenty one हे विमान रिटायर झालेलं आहे एकोणीसशे त्र्याहत्तर ला, त्यावेळेसच्या यू एस एस आर म्हणजेच रशियाकडून आपण ते घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. कुणाकडून घेतलंय? रशियाकडून घेतलेलं आहे. नंतर ती टेक्नॉलॉजी हल जी आपली उत्पादन कंपनी आहे हिंदुस्तान आपले एअरोनॉटिकल लिमिटेड, त्यातर्फे तिचं उत्पादन व्हायला लागलेलं आहे. हे सुपरसॉनिक जेट आहे, त्याचा स्पीड जर पाहिला तर जवळपास बावीसशे किलोमीटर पर आवर इतका स्पीड आपल्याला पाहता येतो. त्याला फ्लाइंग कॉफिन म्हणजेच उडत्या शवपेट्या म्हटलं जायचं, कारण जवळपास चारशे प्लस ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि बरेच पायलट त्याच्यामध्ये मृत्यू पावलेले आपल्याला पाहता येतात. बासष्ट वर्षापूर्वी ते चंदीगडमध्ये पहिल्यांदा आलतं आणि रिटायर पण चंदीगडमधूनच केलेलं आहे संरक्षण मंत्र्याच्या हस्ते. तुम्हाला याचा फुल फॉर्म पण विचारला जाऊ शकतो. हे जे मिग आहे ना, हे मिगचा फुल फॉर्म आहे मिकोयान गुरेविच, रशियन नाव आहे मिकोयान गुरेविच, तेही लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, मिग ट्वेंटी वन वर प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त आहे. ओके, अशा पद्धतीनं या आठवड्यामधलं जे महत्वाचं करंट आहे जे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं ते आपण कव्हर केलेलं आहे. करंट रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही नंबर शेअर केलेला आहे, त्यामार्फत तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट करू शकता. आज आपण इथं थांबूयात. Thank you.